रामेश्वर मंदिर या ठिकाणी आहे. आज मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी श्रीराम भक्त या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगणार आहे आज श्रीराम प्रभूची प्रतिष्ठापना होत आहे, प्राणप्रतिष्ठा होत आहे, काय सांगणार आहे?
जय श्रीराम. आज आम्हाला अ, श्रीराम प्रभूचे मंदिराचे उद्यापन होत आहे, प्राणप्रतिष्ठान. आज आम्हाला एवढा खूप आनंद होतोय, खूप आनंद. पाच साडेपाचशे वर्षाच्या नंतर सर्व उत्साही झालेले आहेत आणि घरोघर दिवाळी चालू आहे, अ, जागोजागी रॅल्या निघत आहेत, त्यामुळं आम्हाला ना खूप खूप आनंद होत आहे. जय श्रीराम.
काय आज आज तुमचे कार्यक्रम काय असणार आहे, काय नियोजन आहे आजचं?
आज अ, प्रत्येक ठिकाणी रॅली तर आहेच आहेच आणि संध्याकाळच्या टायमाला आम्ही भंडारा वगैरे ठेवलेला आहे जागोजागी. तर सर्व जेवढे रामभक्त आहेत तेवढे सहखुशीने येतील आणि भंडाऱ्याचा लाभ घेतील, हीच आमची इच्छा आहे.
तुम्ही काय सांगणार आज प्रभूची प्रतिष्ठापना, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे अयोध्या येथे, संपूर्ण देश भगवामय झालेला, काय सांगणार आहे?
सर्वांना जय श्रीराम, जय महाराष्ट्र. अ, जसं की तुम्ही बघत आहात का आपला उत्सव किती आहे. महिलांना महिला सगळे हातात झेंडे घेऊन रामाचं जे अनाऊन्समेंट असतात ते मराठीमध्ये आपण काय बोलतो ते करत करत कुठून सकाळी सात वाजल्यापासून रॅली निघाली आहे आणि कोणी महिला असे थांबलेले नाही आहेत की बाबा मी दमली आहे, मी थकली आहे किंवा माझ्या घरात काम आहे, काहीच नाही. रामाची जे अ, दिवाळी तुम्ही बघताय ना ते तुम्ही स्वतः बघू शकता आणि हे इथेच नाही तर प्रत्येक ठिकाणी ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही बघू शकता. तर आज प्रत्येकजणी आपल्या आपल्या घरात दिवा लावा आणि आरती पूजा करा, भंडारा आहे आज, मग एकदमच उत्साह उत्साह आहे. तर मला तर खूप आनंद वाटतंय आणि तुम्ही बघून हे तुम्ही पण आनंद घ्या, थोडं मी म्हणेल. जय श्रीराम.
आज मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये दिवाळी साजरी होत आहे. प्रत्येक प्रत्येकाच्या घरामध्ये दिवे लागणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी साजरी होत आहे. पाचशे ते साडेपाचशे वर्षाचा हा संघर्ष आहे आणि या संघर्षाचं आज फलित होत आहे. आपण या ठिकाणी जाणून घेणार, काय सांगणार आज पाचशे वर्षाचा जो संघर्ष आहे तो आता कुठेतरी
जय श्रीराम. संघर्ष पूर्ण झाला, आनंद झाला. हे साडेपाचशे वर्षापासून जे संघर्ष आमचे लोक करत होते आपले हिंदुत्व, किती पिढीनं पिढी गेली, पण ते स्वप्न आम्ही पाहिलं, आमच्या पूर्वजांनी पाहिलं आणि ते आमच्यासमोर पूर्ण झालं. आम्ही ते भाग्यशाली झालो. आणि आज जी दिवाळी होती, आज सर्वात मोठी दिवाळी आम्ही साजरी करत आहे. जय श्रीराम.
बघितलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठा उत्साह आहे लोकांमध्ये, दिवाळी साजरी होत आहे. दिवाळी देखील अशी साजरी होत नाही, परंतु प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक घरामध्ये दिवे लावले जात आहे आणि मोठ्या स उत्साहामध्ये दिवाळी साजरी होत आहे. प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्रधानमंत्री यांच्या हस्ते आज प्रतिष्ठापना होत आहे.